नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण tilachi vadi बनवणार आहोत. आता मकर संक्रांत जवळ आलेली आहे आणि आपण मकर संक्रांत विशेष बिना पाकातील tilachi vadi बनवणार आहोत. तर ही अतिशय सोपी पद्धत आहे आणि या पद्धतीनुसार तुम्ही बनवले तर अगदी पहिल्या वेळेस जरी तुम्ही वडी बनवत असाल तरी तुमची परफेक्ट वडी बनणार आहे. एवढी सोपी पद्धत आहे. बनवायला तर सोपी आहेच, पण याचबरोबर ती टेस्टला सुद्धा फार छान लागते आणि अगदी पंधरा ते वीस दिवस सुद्धा राहते. तर सुरुवात करूयात आपल्या रेसिपीला. तर सगळ्यात अगोदर आता आपण वडी बनवून घेण्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. तर इथे पहा, मी एक वाटी पांढरे तीळ घेतलेले आहेत. हे तीळ मी छान असे भाजून घेतलेले आहेत आणि तीळ भाजून घेत असताना ते अतिशय मंद आचेवरती भाजून घेतलेले आहेत. तीळ भाजून घेताना नेहमी ते मंद आचेवरतीच घ्यायचे, म्हणजे आपली जी वडी आहे ती छान लागते. तर पहा, मी छान असे तीळ भाजून घेतलेले आहेत मंद आचेवरती. तर इथे मी एक वाटी पांढरे तीळ छान भाजून घेतलेले आहेत आणि ते आता थंड झालेले आहेत. याचबरोबर इथे पहा, मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे सुद्धा मी अगोदर छान भाजून घेतलेले होते आणि नंतर त्याच्या साली काढून घेतलेले आहेत. तर इथे मी एक वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. तर इथे मी एक वाटी भाजून घेतलेले तीळ आणि एक वाटी भाजून घेतलेले शेंगदाणे याच्यासाठी दोन वाटी गूळ घेतलेला आहे आणि हो गूळ छान असा बारीक चिरून घेतलेला आहे. तर हे पहा, अशा प्रकारेच बारीक गूळ चिरून घ्यायचा आहे. याच्यानंतर मी चार पाच चमचे साजूक तूप घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा वेलची पावडर घेतलेली आहे. तर आपलं वडी बनवून घेण्यासाठी हे साहित्य होतं. आता आपण वडी बनवून घेऊयात. तर सगळ्यात अगोदर पहा, इथे हे जे पांढरे तीळ आहेत ते आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे, तर ते आपण बारीक करून घेऊयात. तर पहा, इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता या भांड्यामध्ये हे पांढरे तीळ घालून घेऊयात आणि आता पांढरे तीळ बारीक वाटून घ्यायचे आहेत. खूप जास्त बारीक पीठ सुद्धा करायचं नाही याचं, कमी जास्त कमी जास्त असं बटन फिरवून हे थोडेसे जाडसर असंच ठेवायचं आहे. तर आता आपण ते बारीक करून घेऊयात. तर इथे पहा, मी तीळ हे मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता थोडेसे जाडे भरडेच ठेवलेले आहेत. अशा प्रकारेच ठेवायचे आहेत, खूप जास्त पीठ करायचं नाही आणि अतिशय याला तेल सुटेपर्यंत सुद्धा हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं नाही. अशा प्रकारेच हे बारीक करून घ्यायचे. आता हो जो तिळाचा कूट आहे तो मी दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घेते. आणि आता तीळ बारीक करून घेतल्यानंतर आपण आता शेंगदाणे बारीक करून घेऊयात. तर शेंगदाणे सुद्धा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि आता हे शेंगदाणे आपण मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आहेत. तर ज्या प्रकारे आपण तिळाचा कूट केलेला आहे याच प्रकारे शेंगदाण्याचा सुद्धा कूट करून घ्यायचा आहे. तर आता हे आपण मिक्सरमधून फिरवून घेऊयात. तर इथे पहा, मी शेंगदाणे सुद्धा मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहेत आणि पहा अशा प्रकारे थोडेसे जाडे भरडेच ठेवलेला आहे हो कूट. आता हो शेंगदाण्याचं कूट आपण तिळाच्या कुटामध्ये सुद्धा घालून घेऊयात. आता या भांड्यामध्ये तिळाचा आणि शेंगदाण्याचा कूट आहे. आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालूयात आणि आता हे छान असं मिक्स करून घ्यायचंय. हे दोन्ही जे कूट आहेत ते छान असे एकजीव झाले पाहिजेत. अशा प्रकारे आता आपण हे मिक्स करून घेऊयात.
इथे आता पहा हे दोन्ही सुद्धा कूट छान असे मिक्स करून झालेले आहेत. आता आपण वडी बनवून घेण्यासाठी इथे शेंगदाण्याचा आणि तिळाचा कूट तर करून घेतलेलाच आहे. याचबरोबर इथे मी एक ताट घेते आणि या ताटाला आपण तूप लावून घ्यायचंय. म्हणजे वडी करण्या अगोदरच ही तयारी आपल्याला करून घ्यायची आहे, म्हणजे नंतर गडबड होत नाही. तर आता या ताटाला आपण तूप लावून घेऊयात. तर पहा छान असं तूप लावून घ्यायचंय. तर पहा इथे आता ताटाला तूप लावून झालेलं आहे. याचबरोबर इथे पहा मी एक कढई गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवली आहे आणि आता या कढईमध्ये दोन ते अडीच चमचे मी साजूक तूप घालून घेतेय. इथे खूप जास्त सुद्धा तूप घालायचं नाही, कारण आपण जी वडी बनवत आहोत ती तिळाची वडी बनवत आहोत आणि तीळ बारीक केलेलेच आहेत आपण आणि तिळाला सुद्धा तेल सुटतं, त्यामुळे खूप जास्त तूप वापरायचं नाही. तूप गरम झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये दोन वाटी गूळ घालून घेऊयात आणि हो गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे. तर मंद आचेवरती आपण हो गूळ वितळून घेऊयात. पहा आता इथे गूळ घेताना आपण चिक्कीचा गूळ घ्यायचा नाहीये, इथे मी जो साधा गूळ असतो तोच घेतलेला आहे. नेहमी साधाच गूळ वापरावा, म्हणजे आपली जी वडी आहे ती छान होते. चिक्कीचा गूळ वापरायचा नाही. आणि आता हो जो गूळ आहे तो आपल्याला वितळून घ्यायचा आहे, तर तो छान असा वितळून घेऊयात. ही वडी बनवताना आपल्याला गुळाचा खूप जास्त पाक करायचा नाहीये, फक्त आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे. तर तो आता वितळून घेऊयात. आपल्या चॅनलवरती तिळाच्या बऱ्याच रेसिपीज आहेत, त्या तुम्ही आपल्या चॅनलवरती पाहू शकता. तर पहा इथे गूळ आता वितळलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये गुळाचा थोडासुद्धा खडा राहिलेला नाहीये. अशा प्रकारेच गूळ छान असा वितळून घ्यायचा आहे. गुळाचा खूप जास्त पाक येऊन द्यायचा नाहीये. तर पहा अशा प्रकारेच गूळ फक्त वितळून घ्यायचा आहे. तर आता इथे गूळ छान असा वितळून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये जो शेंगदाण्याचा आणि तिळाचा कूट करून घेतलेला आहे तो घालून घेऊयात. आणि गॅस इथे मंद आचेवरती ठेवायचा आहे, खूप जास्त फास्ट ठेवायचा नाही. आणि आता हो जो कूट आहे तो आपण वितळलेल्या गुळामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर पहा एक जीव होईपर्यंत आपण हो छान असा मिक्स करून घेऊया. इथे पहा हो जो कूट आहे तो गुळामध्ये छान असा मिक्स करत चाललेला आहे. आता या स्टेजला मी गॅस बंद करते, खूप जास्त वेळ सुद्धा गॅस चालू ठेवायचा नाही. आणि गॅस बंद केल्याच्या नंतर सुद्धा आपण एक दोन मिनिट हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आपली कढई जी आहे ती गरमच आहे. तर आता एखादा मिनिट आपण हे असंच मिक्स करून घेऊयात. तर पहा इथे आपण जो गूळ वितळून घेतलेला आहे तो अगदी योग्य प्रमाणामध्ये आहे. आपलं हे जे मिश्रण आहे ते खूप जास्त सुट्टं किंवा जास्त पातळ सुद्धा झालेलं नाहीये, एकदम परफेक्ट असं आपलं हे मिश्रण झालेलं आहे. आता हे जे मिश्रण आहे ते आपण ताटामध्ये घालून घेऊयात. तर पहा आपण ताटाला अगोदरच तूप लावून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये हे जे मिश्रण आहे ते घालून घेऊयात. आता हे मिश्रण आहे ते छान असं आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. तर तुम्हाला ज्याने शक्य होईल त्याने हे पसरवून घ्यायचं आहे. तर पहा मी हे मिश्रण सगळ्यात अगोदर उलटण्यानेच पसरवून घेते.
उलटण्याने हे मिश्रण थोडंसं सेट करून झाल्यानंतर हे जे मिश्रण आहे ते मी हाताने थोडंसं सेट करून घेते. हे जे वडीचं मिश्रण आहे ते खूप गरम आहे, त्यामुळे तुम्हाला हाताने येत नसेल तर हे पहा अशा प्रकारे तुम्ही वाटीच्या साहाय्याने सुद्धा हे मिश्रण आहे ते सेट करून घेऊ शकता. ही जी वडी आहे ती सेट करून घेऊ शकता. तर पहा वाटीने सुद्धा फार छान येतं, तुम्ही वाटीने सुद्धा करू शकता. इथे पहा हे जे वडीचं मिश्रण आहे ते मी ताटामध्ये छान असं सेट करून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता हे जी आपण tilachi vadi बनवतो याला छान असं तूप रिलीज होतंय आणि अशाच प्रकारे ही जी वडी आहे ती आपण सेट करून घ्यायची आहे. आता हे जे वडीचं मिश्रण आहे ते आपण ताटामध्ये छान असं सेट करून घेतलेलं आहे. आता हे आपण थोडा वेळ असंच थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर दोन ते तीन तास आपण हे असंच ठेवूयात, म्हणजे आपली वडी आहे ती छान अशी सेट होईल. ही वडी लगेच कापायची गडबड करायची नाही, तर अगोदर आपण ती सेट होऊन देऊयात, म्हणजे छान अशी थंड होऊन देऊयात आणि नंतरच आपण ती कट करूयात. तर दोन ते तीन तास हे आपण असंच ठेवून घ्यायचं आहे. इथे तर पहा दोन तीन तासानंतर आपली वडी छान अशी थंड तर झालेलीच आहे आणि ती मस्त अशी सेटसुद्धा झालेली आहे. आता आपण वडी कापून घेऊयात. तर जेवढ्या साईजमध्ये तुम्हाला वडी कापून घ्यायची आहे तेवढ्या साईजमध्ये कापून घेऊयात. तर जेवढ्या साईजमध्ये तुम्हाला वडी हवी आहे तेवढ्या साईजमध्ये कापून घ्यायची आहे. तर पहा मी एवढ्याशा साईजमध्ये ही कापून घेते. तर आपली वडी मस्त अशी सेट झालेली आहे आणि ती आता छान अशी कापून घेऊयात. तर आता ही वडी उभी कट करून घेतल्यानंतर आपण आडवी कट करून घेऊयात. हे पहा अशा प्रकारे कट करून घ्यायची आहे. तुम्हाला ही वडी जेवढ्या आणि जशा शेपमध्ये हवी आहे तेवढ्या शेपमध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. इथे तर पहा मी वडी कट करून घेतलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी आपली वडी कट झालेली आहे. हे जे एक्स्ट्राचं मिश्रण आहे ते मी बाजूला काढून घेते आणि आता ह्या वड्या मोकळ्या करून घेऊयात. आणि तुम्ही पाहू शकता एकदम अप्रतिम अशी आपली वडी बनलेली आहे, मस्त एकदम मस्त झालेली आहे, छान अशी सेट झालेली आहे. हे पहा प्रत्येक वडी मस्त अशी निघत आहे. तर ज्या पद्धतीने आपण आज वडी बनवलेली आहे तुम्ही पाहिलंच असेल, अगदी सोपी पद्धत आहे. आणि पहा आपल्या वड्यासुद्धा फार छान बनतायत मस्त. हे पहा तर इथे पहा मी या ज्या वड्या आहेत दुसऱ्या एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशा वड्या दिसतायत, दिसायला सुद्धा अप्रतिम आहेत आणि टेस्टला जर म्हणा तर अतिशय अप्रतिम झालेल्या आहेत. आणि तुम्ही याचं टेक्स्चर सुद्धा पाहू शकता अप्रतिम आहे, मस्त सेट झालेली आहे छान. हे पहा एक वडी मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते.
याच्यावरून सुद्धा तुम्हाला समजलंच असेल आपली जी वडी आहे ती अगदी मऊसूत झालेली आहे, मस्त झालेली आहे. चला तर इथे आपली बिना पाकातील tilachi vadi तयार आहे, एकदम परफेक्ट झालेली आहे. आणि जसं की मी सांगितलं अतिशय सोप्या पद्धतीने आपण हे बनवणार आहोत. याच प्रकारे अतिशय सोप्या पद्धतीने आपण बनवलेली आहे. तर या मकर संक्रांतीला तुम्ही या पद्धतीने tilachi vadi नक्की ट्राय करा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीसाठी आपला Cook With Nilam Dhamal हो चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद.